ह्यो असा मोहोर आणि ह्यो मोहोर ज्या वेलीक येता ना त्या वेलीक शेंडीयल असं म्हणतात आणि एका काय काय जण वेगळ्या भाषेत ghabholi असं म्हणतात, कारण त्या कसं असतं की माशांची जशी अंडी असतात ना तशा प्रकारे ही ghabholi असता आणि आम्ही एका मोहोर म्हणतो आणि ह्या वेलीवरती मोहोर येता. तर ह्यो मोहोर मी बाजारात आणलाय, म्हटलं बरेच दिवस भाजी खाऊक नव्हती तर म्हटलं ह्याची भाजी आज करून बघूया. आणि खरोखर त्याची भाजी जी असते ना अप्रतिम लागता, जशी आपण बुर्जी करतो ना त्या पद्धतीने भाजी होता. तर आपण ही स्टेप बाय स्टेप भाजी कशी करतात ना ती या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर आता आपण ह्यो मोहोर साफ करून घेतलो असा आणि वेलीक लागल्यामुळे ह्यो साफ केल्यावरती आपल्या हे असे देठ भेटतात, म्हणजे हे देठातनं आपण ते वेगळे करून घ्यायचे आणि ते काही अशा प्रकारचे घोस असतात, म्हणजे ते का आपण हे म्हणू शकतो की एकत्रितपणे जे असतं ते का आपण घोस असं म्हणतो. तर अशा प्रकारे हे घोस असतात. आणि आता ही आपण भाजी जी असं ना ते व्यवस्थितपणे धुवून घेऊया. म्हणजे कसं असतं की त्यावरती काय कीड वगैरे असतात किंवा काय जी घाण असतात ते साफ होऊन जातात व्यवस्थित. तर अशा प्रकारे चाळणीत घेतल्यामुळे कसं होतं की चाळणीत घेतल्यामुळे धुताना ती खाली पडत नाही. तर चाळण घेतली तर आपल्याला टेन्शन नसतं खाली पडायचं. तर आपल्या करूची असा भाजीची तयारी, त्यासाठी आपण टोमॅटो कापून ठेवलेलो, कांदो बारीक चिरून घेतलेलो, कांदो एकदम बारीक चिरून घ्यायचो आणि टोमॅटो आपल्या चवीनुसार. आणि आता आपण बघूया याची फोडणी कशी देतात ती. तर हे तुम्ही बघू शकताच, आपण ही कढई ठेवली असा आणि कढईमध्ये आता आपण टाकूया पहिल्यांदा तेल आणि तेल आता आपण टाकलेलं असा. तर त्यानंतर आता आपण टाकलेले असा लसूण 4-5 पाकळी किंवा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात टाकू शकतास. तर आपण गरम गरम तेलामध्ये आपण टाकलेली असा लसूण आणि त्यानंतर आता आपण ह्यो घेतलो असा बारीक केलेलो कांदो आणि ह्यो कांदो आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचो, म्हणजे जोपर्यंत नरम पडत नाही किंवा तो थोडासा लालसर होत नाही तोपर्यंत आपण त्याला ढवळून घ्यायचो. तर आता अशा पद्धतीने आपण ह्यो कांदो ढवळून घेतलो असा आणि त्याका आपण लाल होईपर्यंत परतीत राहायचो, तो कांदो नरम पडक होयो. तर अशा प्रकारे परतीत राहायचा आणि कांदो आता आपला व्यवस्थित भाजलो आणि त्यात आपण टाकलो आता मग अशी बारीक केलेलो टोमॅटो, तो टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा फोडणीत आणि दोन्हीचा मिश्रण असतं ना ते व्यवस्थित परतीत राहायचा आणि दोन्ही पण कांदो आणि टोमॅटो शिजल्यावरती मग आपण त्यात टाकू मसालो. पण तोपर्यंत आपण ह्या मिश्रणाला व्यवस्थित ढवळून घेऊया. तुम्ही बघू शकतास. तर आता याच्यात आपण टाकला चवीपुरता मीठ आणि त्यानंतर आपल्याला टाकूचा त्याच्यामध्ये मसाला वगैरे, पण आपण मीठ जर टाकला ना तर व्यवस्थितपणे ढवळून घेऊया. तर अशा प्रकारे हा ढवळून घ्यायचा आणि एकजीव करून घ्यायचा. आणि त्यानंतर कसं असतं की मीठ आधी टाकलं की ते व्यवस्थित लागतं, थोडीशी हळद टाकली आपण आणि त्यात टाकलो चवीपुरतो मसालो.
आणि मसालो आमचो घरगुती मसालो, मालवणी मसालो, जेका आपण गावठी मसालो सुद्धा म्हणतो, आणि त्याची चव असता ती खूप भारी असता. आणि तर ही आता आपण मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा भाजी परतून घ्यायची. आणि ह्या करताना आपण मसालो जळणार नाही याची खबरदारी घेऊची असा. तर आता आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचा. आणि मगाशी आपण जी भाजी साफ केलो ना ती आता याच्यात टाकून घ्यायची. आणि त्यानंतर मग ती पुन्हा एकदा आपण ढवळायची. जेवढी पण भाजी आपण मगाशी धुवून घेतली होती ना ती आता आपण ही व्यवस्थित ढवळून घेऊया. आणि मगाशी आपण जो कांदो, टोमॅटो आणि बाकी सगळा मिश्रण होता ना त्याच्यात व्यवस्थित मिक्सिंग करायचा. शक्यतो याच्यात कांदो जास्त ठेवायचो म्हणजे त्याका चव चांगली येता. आणि ह्या आता असं ढवळायचा व्यवस्थित सगळा एकजीव करून घ्यायचा. आता याच्यावर आता आपण झाकण मारून घेऊया, म्हणजे कसं होईल की त्या वाफेवरती व्यवस्थित शिजत. त्याच्यात पाणी टाकूची गरज नसता, वाफेवरती मंद आचेवर ठेवून द्यायचा. किंवा जर तुम्ही चुलीवरती केलं तर मग थोडा आग थोडीशी कमी ठेवायची. आणि अशा प्रकारे ही भाजी ना वाफेवर शिजवून घ्यायची. आणि शिजल्यावर या भाजीची चव ना खरोखरच बुर्जीसारखी लागता. आणि ही आता भाजी आपली बऱ्यापैकी तयार होत इली असा. एक खबरदारी घ्यायची की भाजी लागणे म्हणून त्याका जरा व्यवस्थित ढवळून घ्यायचा. आणि त्याच्यावरती आता आपण टाकूया कोथिंबीर, म्हणजे कसं असतं की कोथिंबीरमुळे थोडीशी चव पण चांगली येतं. आणि ही आता आपण कोथिंबीर बारीक करून घेतली ना त्याच्यात टाकून घेऊया. तर अशा प्रकारे ही आपली भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय बाय, धन्यवाद.